अक्षता म्हात्रे हिच्या मारेकऱ्यांना कडक शिक्षा व्हावी, आमदार मंदा म्हात्रे यांची मागणी. कोपरखैरणे गावातील अक्षता आगसकर यांचा विवाह बेलापूर गावातील कुणाल म्हात्रे यांच्याशी झाला होता. अक्षताचे सासरच्या मंडळीबरोबर खटके उडत होते. कुणाल म्हात्रे आणि माझे कोणत्याही प्रकारचे नातेसंबंध नाही, तो माझा कार्यकर्ता देखील नसल्याचे आमदार मंदा म्हात्रे यांनी स्पष्ट केले. अक्षता म्हात्रे यांच्यावर घडलेला अतिप्रसंग आणि त्याच्यातून घडलेली हत्या ही माणुसकीला काळीमा फासणारी घटना असून एक महिला आणि आमदार म्हणून या घटनेचा तीव्र निषेध करत असल्याचे म्हात्रे यांनी बोलताना सांगितले. अक्षता म्हात्रे हिच्या मारेकऱ्यांना कडक शिक्षा व्हावी यासाठी नवी मुंबई पोलीस, संबंधित पोलीस तपास अधिकारी यांच्या सतत संपर्कात असून यातील तिन्ही आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी, सदर तपास हा फास्ट ट्रॅकवर चालवण्यात यावा अशी मागणी आमदार मंदा म्हात्रे यांनी यावेळी बोलताना केली.
मी पोलिसांना सांगितलं, जे दोषी असतील, जे कोणी भेटलेले आहेत त्यांच्यामध्ये तुम्ही पहिली म्हणजे त्यांना माफीचा साक्षीदार कोणालाही करू नका. पहिली गोष्ट, ज्या मुलीचा जीव गेलेला आहे, फार दुर्दैवी घटना आहे, त्यामुळे फास्ट ट्रॅकवरती हा खटला आणला पाहिजे. माननीय मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्री आमचे गृहमंत्री आहेत, त्यांनासुद्धा मी विनंती केलेली आहे, त्याच दिवशी केलेली आहे की साहेब असं असं आमच्या इथे घटना घडलेली आहे आणि असे असे आरोपी पकडले गेलेले आहेत, तर यांच्यावर ताबडतोब कारवाई.
Manoj Bhingarde, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.